नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
नांदप गावात मतदान करण्यासाठी रांगच रांग. वोटिंग मशीन स्लो असल्याने नागरिक त्रस्त. कल्याण तालुक्यातील नांदप ग्रामपंचायतमध्ये आज सकाळपासून मतदानाचा जोर असला तरी मशीन स्लो चालत असल्याने अनेक नागरिकांना मतदानासाठी ताटकळत उभे राहावे लागले आहे. नांदप गावात एक हजार चारशे शहात्तर एवढे मतदान असून साडेपाच वाजण्याच्या दरम्यान केवळ साडेसहाशे लोकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. तर तब्बल दीडशे ते दोनशे नागरिक मतदान करण्यासाठी रांगेत उभे असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान नागरिकांना येथील धीम्या गतीने चालणाऱ्या ईव्हीएम मशीनमुळे खूपच मोठ्या प्रमाणात ताटकळत उभे राहावे लागले असल्याची खंत देविदास शेलार, अरविंद शेलार व आनंद शेलार यांनी व्यक्त केली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.